असे भरपूर जण आहेत ज्यांना मिरची खूप जास्त आवडते, पण नेहमी त्याच त्याच पद्धतीने मिरची खाऊन तुम्हीही कंटाळला असाल ना? एकदा ही पद्धत नक्की करून पहा. अगदी कमीत कमी तेलात आणि झटपट मिरची कशी करायची.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी पाच मिरच्या घेतल्या आहेत. दोन जणांसाठी ही रेसिपी करते म्हणून मी पाच मिरच्यांचा इथे वापर करते. तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करायचे. पाहू शकता इथे या पद्धतीने आपण कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. या ज्या पोपटी मिरच्या येतात ना अशा जाड, त्या बऱ्यापैकी कमी तिखट असतात. तर शक्यतो आपल्याला अशा मिरच्या घ्यायच्या आहेत या रेसिपीसाठी, म्हणजे ही मिरची खाताना खूप तिखट लागणार नाही. आता ह्या सर्व मिरच्या मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आपल्याला या मिरच्या कट करण्यापूर्वीच स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. जसं की तुम्ही थंबनेलला सुद्धा पाहिले, आपण ही मिरची तळून करणार नाही आहोत, यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा मसाला भरून ही मिरची तयार करणार आहोत. त्यामुळे आपली मिरची खायला खूप जास्त छान लागणार आहे. तर पहा, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने मिरचीला कट करून घ्यायचे. पहा, अगदी या पद्धतीने. आणि जर मिरचीच्या मध्ये तुम्हाला जर वाटलं की खूप निबार बिया आहेत किंवा मग मिरचीमध्ये मसाला भरण्यासाठी जागा नाही आहे, तर फक्त तेवढ्या बिया काढायच्या आहेत किंवा बिया नाही काढल्यात तरीसुद्धा चालणार आहे. जर वाटत असेल की मिरचीमध्ये मसाला भरण्यासाठी जागा कमी पडेल तर नक्कीच तुम्ही त्या बिया काढू शकता, नाहीतर या बिया जास्त तिखट वगैरे नसतात. तर पहा, अगदी या पद्धतीने संपूर्ण मिरच्या अशाच आपण कट करून घेणार आहोत. मिरची कट करताना एक काळजी घ्यायची की मिरची आपण वरच्या साईडनी कट करतोय, सुरी खालीपर्यंत गेली नाही पाहिजे, म्हणजेच मिरचीचे दोन भाग झाले नाही पाहिजे. फक्त अशा पद्धतीने मध्ये कट द्यायचा आहे आपल्याला, खाली तळाला कट द्यायचा नाहीये. तर पहा, ज्या मिरचीमध्ये असे थोडे जास्त बी वाटतात आहे त्या मिरचीतल्या बिया मी अशा पद्धतीने काढून टाकलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचे, दोन उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. पहा, इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि दोन घेतलेले आहेत. आता ह्या पाच मिरच्या आहेत ना, खरं तर याच्यासाठी दीड बटाटा पुरेसा होईल. लहान साईजचे बटाटे जर तुम्ही मोठा एकच घेतलात तरीसुद्धा पुरेसा होणार आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हा बटाटा छान असा मॅश करून घेते. शक्यतो बटाटा छान मॅश करूनच घ्या, म्हणजे तो आपल्याला मिरचीमध्ये भरायला सोपा जाईल. पहा, इथे मी संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने मॅश करून घेतला. तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर नसेल, तुम्ही किसून घेतलात बटाटा तरीसुद्धा चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस आहे हा, ज्यामुळे आपली मिरची खूप चटपटीत होणार आहे. अगदी थोडंसं इथे मी लिंबू पिळून घेतलेले. पहा, बटाटे कमी आहेत, मिरच्याही कमी आहेत, त्यामुळे लिंबाचं प्रमाण कमी ठेवले.
त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचे आपल्याला. मिरची जास्त तिखट नाहीये त्यामुळे चवीनुसार लाल तिखट घातलं. थोडासा भा ह्या भाजीला रंग यावा ना म्हणून बेडगी मिरची पावडर घातलेली आहे मी. सोबतच एक चमचा धना पावडर घालून घेतली आणि अगदी थोडासा मॅगी मसाला घालायचा आहे आपल्याला. आपण लिंबू घातले म्हणून मॅगी मसाला खूप घालू नका, नाहीतर मग हा जो मसाला आहे तो आंबट होईल. तर पहा इथे मी कोथिंबीर घातलेली आहे छान बारीक कट करून आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. बटाट्यासाठी आणि मिरचीसाठी इथे एकत्रितच मीठ घालून घ्यायचं. त्यानंतरनं हा संपूर्ण मसाला छान हातानेच एकजीव करायचा आहे आपल्याला. पहा अशा पद्धतीने हातानेच मी हा संपूर्ण मसाला एकजीव करून घेणार आहे. असं हाताने केल्यामुळे काय होतं, मीठ मसाले बटाट्याला सगळीकडे व्यवस्थित लागले जातात. आता जर तुम्हाला हवं असेल, तुम्हाला ही मिरची जो आपण मसाला तयार करतोय तो तुम्हाला असा लाल नकोय, तर तुम्ही काय करू शकता, जशी आपण बटाटे वड्यासाठी भाजी तयार करतो ना अगदी त्या पद्धतीची सुद्धा तुम्ही इथे ही भाजी तयार करू शकता. आता या बटाट्यामध्ये सुद्धा भाजी तयार करतानाही तुम्हाला जे आवडत असतील ते मसाले तुम्ही नक्कीच ॲड करू शकता तुमच्या चवीनुसार. जसं तुम्हाला पावभाजी मसाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही तो घालू शकता, पनीर मसाला घालू शकता. जो तुम्हाला आवडेल किंवा जो अवेलेबल असेल त्या मसाल्याचा इथे तुम्ही वापर करू शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा इथे मसाला बनवून तयार आहे. आपण आता मिरचीमध्ये हा मसाला भरून घेऊया. इथे पहा या मिरचीमध्ये मला थोड्या बिया जास्त वाटल्या म्हणून मी त्या वरच्या साईडच्या बिया फक्त काढून घेतलेल्या आहेत. आणि हा मसाला भरताना आहे ना थोडा हलक्या हाताने पण थोडासा दाबून हा मसाला भरायचा आहे, म्हणजे आतपर्यंत हा मसाला व्यवस्थित असा पॅक होईल. अगदी असा सैलसर मसाला भरायचा नाही, नाहीतर मग ज्यावेळेस आपण मिरची भाजतोय ना त्यावेळेस हा मसाला सहज बाहेर येऊ शकतो. पहा अगदी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने छान दाबून हा मसाला भरायचा आहे. आणि मिरचीला जर साईडला मसाला लागला असेल ना तर तो काढून टाकायचा आहे, कारण हा मसाला ज्यावेळेस तेलात जातो ना त्यावेळेस करपण्याचे चान्सेस असतात. तर पहा आता या पद्धतीने मी संपूर्ण मिरच्या अशाच भरून घेणार आहे. मिरची अशी ज्यावेळेस आपण साईडला करतो, मध्ये जागा करतो ना मसाला भरण्यासाठी, त्यावेळेस ती हलक्या हाताने पकडायची आहे. जर तुम्ही खूप असं जोरात प्रेस केलं तर मिरची तुटू शकते आणि मग त्यामध्ये तुम्हाला नीट मसाला भरता येणार नाही. खूप छोट्या छोट्या गोष्टी मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असते, म्हणजे कोणतीही रेसिपी करताना तुमच्याकडनं फसायला नको आणि जशी मी केली होती अगदी सेम तशी व्हावी यासाठी. तर पहा अगदी व्यवस्थित असा मी हा दाबून मसाला भरून घेतलाय. अगदी याच पद्धतीने मी संपूर्ण मिरच्यांमध्ये इथे मसाला भरून घेतला, पाहू शकता तुम्ही.
मसाला व्यवस्थित दिसतोय पहा, असा भरपूर मसाला भरायचा आहे म्हणजे मग खायला सुद्धा छान लागेल. आता इथे पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं, यामध्येच आपण थोडंसं पसरवून जिरं घालून घेऊया, म्हणजे हे जिरं नंतर सगळीकडे मिरचीला लागलं जाईल. सोबतच पांढरे तीळसुद्धा घालून घेतलेले आहेत. तेलामध्ये बाकी काहीही घालण्याची गरज नाहीये. तुम्हाला हवं तर दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेचून घालू शकता, ज्यामुळे आपल्या मिरचीला अजून छान फ्लेवर येईल. आता जिथे तेल आहे ना तिथे तिथे ही मिरची अशी टाकून घ्यायची आहे, म्हणजेच ठेवून द्यायची आपल्याला. तर पहा इथे मी अशाच ह्या पाचही मिरच्या ठेवलेल्या आहेत. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही सेम सगळी प्रोसेस करून ही मिरची बेसन पिठामध्ये डीप करून, जे आपण बेसन पिठाचा घोळ तयार करतो ना त्यामध्ये ही मिरची डीप करून डायरेक्ट तुम्ही तळूसुद्धा शकता. पण तळण्यापेक्षा ना अशा पद्धतीने मिरची जर छान दोन्ही साईडनी भाजून घेतली ना खरपूस, तर खायला खरंच खूप जास्त छान लागते. तुम्ही कधी जर केली नसेल तर नक्की ट्राय करून पहा. इथे पहा गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर मी ह्या मिरच्या भाजून घेणार आहे. अगदी बारीक गॅस ठेवू नका, नाहीतर मग मिरचीचा जो मसाला आहे तो संपूर्ण तेल पिऊन घेईल आणि मग मिरची खायला चांगली लागणार नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला ही मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे. पहा मी एक साईड पलटी करून घेतली आहे, पण ती साईड एवढी व्यवस्थित भाजली गेली नाही म्हणून मी पुन्हा हिला मध्ये मध्ये अशी पलटी करून घेत होते. पाहू शकता तुम्ही रंग किती छान आला आहे ते. असा मस्त रंग येईपर्यंत मिरची भाजायची आहे. मिरची कुठूनच कच्ची ठेवायची नाहीये. पहा सगळीकडून मिरची छान अशी भाजली गेलेली आहे. अगदी या पद्धतीने संपूर्ण मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही मिरची भाजण्यासाठी कमीत कमी तीन मिनटं आणि जास्तीत जास्त चार ते पाच मिनटं लागू शकतात. पहा इथे मी एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेली आहे. अप्रतिम मिरची तयार झाली. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया. बाय.